तंबाखू आणि सिगारेट प्रमाणे आता समोसा आणि जिलेबीवर देखील आरोग्यास हानिकारक असल्याच्या सूचना देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेण्याच्या तयारीत आहे. ज्या वस्तूंवर इशारा देण्यात आला आहे त्यांच्या सेवनाचे प्रमाण अजून कमी झालेले नाही, त्यामुळे या निर्णयाचा काहीच परिणाम होणार नसल्याचं बुलढाण्यातील खवय्यांचं म्हणणं आहे. तर हा निर्णय अत्यंत चुकीचा असल्याच्या भावना छोटे व्यावसायिक व्यक्त करत आहेत.
केंद्र सरकार जे धोरण आणतं अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता हे जे फूडच्या बाबतीत आण त्यांचं धोरण आणण्याचं चालू आहे की समोसा आणि जिलेबी खायची का नाही आणि तिच्यावर जसं सिगरेट पान मसाल्यावर जसे सूचना येतात त्याप्रमाणे लावाव्यात. मला एक सरकारला विचारायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्याच्यावर इशारा असून सुद्धाही तिच्यात उलट कालांतरानं वाढत होत आहेत आणि त्याचं सेवन मोठ्या प्रमाणात ग्राहक करतच आहे. ठीक आहे, हा हा जो निर्णय येत आहे समजून की सा सामान्य व्यवसाय करणाऱ्याच्या पो पोटावर गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत आहे. तरी सुद्धा सुद्धा जे खवय्ये असतात, ज्यांना खायचंच आहे ते खाणारच आहेत, तरी फारसा या धोरणामुळे खूप मोठा फरक पडेल असं मला काही या ठिकाणी वाटत नाही.
येवला मुक्तिभूमी शेजारील अतिक्रमण हटवून आणि सुरू केलेले तार कंपाऊंडचे काम रद्द करून मंजुरीप्रमाणे तिथे तोरणे गेट असा वॉल कंपाऊंड करावे, तसेच कामात फेरबदल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येवल्यातील विंचूर चौफुली येथे लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले.
आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने चार तारखेला लेखी निवेदन दिलं होतं. आमच्या निवेदनात आम्ही स्पष्ट म्हटलं होतं की येवला मुक्तिभूमीवर जे असणारा कोर्टाच्या पाठीमागचा जो रस्ता आहे तो अतिक्रमणामध्ये येतो आणि उमेश पाटील ज्या टायमाला उपअभियंता होते टप्पा क्रमांक दोनचे, त्यांनी मोजमाप देखील त्या मुक्तिभूमीच्या कामाचं जागेचं केलं होतं आणि ती जे अतिक्रमण आहे त्या ठिकाणून ते हटवा. त्या बाजूने असणाऱ्या रस्त्याच्या बाजूला जे दोन दोन तोरण गेट आणि वाल कंपाऊंड होतं, परंतु तोरण गेट देखील बांधलं गेलं नाही आणि वाल कंपाऊंड देखील त्या ठिकाणी केलं गेलं नाही. मात्र त्या ठिकाणी दिवसा ढवळ्या रासरोसपणे तार कंपाऊंड केला गेला, एस्टिमेटप्रमाणे ते काम झालं नाही. ही गोष्ट आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही लेखी स्वरूपाचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिलं. तहसीलदार साहेबांना मी यासाठी दिलं की तहसीलदार साहेब देखील त्या स्मारक समितीचे सदस्य आहेत. आम्हाला वाटलं होतं ते जरा जरा लक्ष घालतील, परंतु त्याने तसं केलं नाही. आणि मात्र आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या बातम्या ह्या प्रसिद्ध झाल्या, आमची मागणी प्रसिद्ध झाली आणि माननीय आपल्या मतदारसंघाचे भाग्यविधाते भुजबळ साहेब यांनी मुंबईला तातडीने बैठक घेतली आणि त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील केल्या होत्या की त्या ठिकाणी असणारा जे काय अतिक्रमणाचा मुद्दा आहे तो हटवा आणि त्या ठिकाणी एस्टिमेटप्रमाणे वाल कंपाऊंड आणि तोरण गेट हे त्वरित त्या काम ठिकाणी काम चालू करा. परंतु आम्हाला लेखी अधिकाऱ्यांना सांगितलं, परंतु अधिकाऱ्यांनी मात्र त्या ठिकाणी फक्त साहेबांचं ऐकून घेतलं, मात्र डोळे झाकपणा केला. त्या ठिकाणी साधा एक कढाई त्या ठिकाणी टाकला गेला नाही. आणि म्हणून मग आम्ही पुन्हा एकदा अकरा तारखेला लेखी निवेदन दिलं. आम्ही म्हटलं बाबा काय झालं, आमच्या निवेदनाचं काय झालं, मुक्तिभूमी आमची अस्मिता आहे, मुक्तिभूमी एक ऐतिहासिक स्थळ आहे आणि त्या ठिकाणी असली असली चालणारी मनमानी ही आम्ही खपवून घेणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. त्यामुळे पनवेल येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टीकडून विजयी जल्लोष करण्यात आला. भर पावसामध्ये भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरात उत्साह साजरा केला. यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देखील देण्यात आल्या. त्याचबरोबर पेढे भरवत ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. सफाई कामगारांना पूर्ण वेळ मोबदला देण्यात यावा या मागणीसाठी गेल्या महिनाभरापासून पालिकेच्या कार्यालयासमोर सफाई कामगारांनी आंदोलन सुरू केले. मात्र या आंदोलनाची दखल घेण्यात आली नसल्याने आंदोलनकारांनी आंदोलनस्थळी अर्धनग्न होऊन आंदोलन केले आहे. अस्थायी कामगार संघटनेच्या पालिकांच्या कार्यालयासमोर सोळा जून पासून हे आंदोलन सुरू आहे. प्रशासनाकडून कुठलाच प्रतिसाद आंदोलनाला मिळत नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे.
आम्ही blue tiger blue Bhim tiger कामगार सेनेचे सगळे पदाधिकारी आणि कामगार गेल्या तीस दिवसापासून नगर परिषद प्रशासनाच्या समोर आमच्या विशिष्ट मागण्या आहेत, ज्या आमच्या कामगारांना बंद केलेल्या आहे, त्यांना कामावर घेणे, आम्हाला किमान वेतनानुसार पगार देणे आणि आम्हाला आमचा जी पी एफ पूर्णपणे भरणे, या विशेष तीन चार मुद्द्यावर आम्ही आंदोलन करत आहोत. पण प्रशासन कुठलीही दखल न घेता आमच्या निवेदनाला केराची टोपली दाखवून कुठलीही दखल न घेता म्हणून आम्ही आजपासून पूर्ण नंग आंदोलन सुरू करत आहोत आणि सुरू केलेलं आहे. आमच्या विशेष मागण्या आहे की आमच्या बंद केलेल्या कामगारांना कामावर घेणे आणि आमचा जी पी एफ पूर्णपणे भरणे आणि ज्या पद्धतीने किमान वेतनाची रक्कम आहे एकवीस हजार रुपये, पण आम्हाला पगार मिळतो सात ते आठ हजार रुपये, याची जी मधातली जी तफावत आहे ती आम्हाला जो फरक आहे तो आम्हाला पूर्णपणे मिळावा याकरिता आमचं हे आंदोलन आहे. पण प्रशासन एवढं माजलेलं आहे, आता सध्याची जी महाराष्ट्राची जी सरकार आहे या सरकारमध्ये त्यांनी प्रत्येक अधिकाऱ्याला एवढं माजवून ठेवलेलं आहे की कुठल्याही कामगाराचा असा विषय असो की कुठल्याही अन्याय एखाद्या व्यक्तीवर झाला असेल त्याला न्याय मिळवायचा विषय असो, त्याला कुठेही न्याय मिळत नाही आहे. प्रशासन एवढं माजून गेलेलं आहे की त्यांना कुठल्याही लोकांशी काहीही घेणं देणं नाही. म्हणून आता आम्ही हे आंदोलन आता असं सतत सुरू ठेवणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. मंडणगड तालुक्यातील मुसळधार पावसामुळे भिंगळोली येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तसेच दापोली फाटा समर्थ नगर परिसरात रहिवाशांच्या घराला पाणी लागले आहे.
ठाणे बेलापूर मार्गावर पाणीच पाणी साचले असून मुसळधार पावसाचा परिणाम वाहतुकीवर दिसून येत आहे. मुसळधार पावसामुळे वाहतूक कोंडी झाल्यामुळे मुंबईहून पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहतूक विस्कळीत झाली आहे. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. चोवीस तास त्रेपन्न मिलीमीटरच्या पावसाची नोंद तर आज अखेर सोळाशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्य मापक यंत्रावर झाली आहे. दरम्यान वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला, असे वारणा धरण व्यवस्थापनेकडून सांगण्यात आले आहे. नवी मुंबईतील भाजी मार्केटमध्ये पावसाचे परिणाम स्पष्टपणे जाणवत आहेत. सततच्या या पावसामुळे शेतातून येणाऱ्या भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणावर कमी झाली असल्याने भाजीपाल्याचे दर झपाट्याने वाढले आहेत. सध्या एकशे वीस ते एकशे ऐंशी किलोपर्यंत भाज्या विकल्या जात आहेत. व्यापाऱ्यांच्या मते पावसाचे हे वातावरण पुढील काही आठवडे असेच राहणार तर दरवाढ होणारच, असे शेतकरी पावसामुळे अडचणीत असून नव्या भाजीपाला उत्पन्नाला उशीर होण्याची शक्यता असल्याने ही दरवाढ आणखीन काही काळ स्थिर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आता सध्या?
भाज्यांचे दर एकशे ऐंशी, एकशे वीस.
आणि अ, दर आता कमी आहेत, जास्त आहेत?
हा, कमी जास्त होऊन जातो. मालाला जसं घेईल तसं असतं या.
अच्छा. काही दिवसांपूर्वी कसे होते?
काही पूर्वी दिवशी उन्हाळ्यात स्वस्त होता, पाऊस लागल्यावर जरा महाग झाला.
अच्छा. भाजी अ, भाजीची आवक कशी आहे? किती येते भाजी?
भाजीची आवक कम आहे आता.
अच्छा, कमी आहे. मग त्यामुळे भाज्यांचा दर वाढला.
भाव दर वाढले.
अच्छा, ग्राहक घेतात गिऱ्हाईक?
गिऱ्हाईक घेतात, जरा महाग जास्त कमी करून घेतात गिऱ्हाईक.
अच्छा. भाज्यांचे दर आता कधीपर्यंत असेच राहतील?
झाले तरी एक महिनाभर हे असंच राहणार भाव.
अच्छा.
हां.
ठीक.
रायगडासह कोकणात पावसाचा जोर वाढल्यामुळे भारतीय हवामान विभागाने रायगडला आज रेड अलर्ट जारी केला आहे. जिल्ह्यात सलग दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून रायगडातील प्रमुख नद्यातील सावित्री, अंबा, कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून काही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पेण तालुक्यातील बेणसे गावाकडे जाणारा रहदारीचा मुख्य मार्ग पाण्याच्या वेगवान प्रवाहाने बंद झाल्याने गावकरी, विद्यार्थी, कामगार वर्गाचे हाल झाले आहेत. धुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्यांची डागडुजी करणे आवश्यक असताना धुळे महानगरपालिका प्रशासनाने यावर कोणतीही उपाययोजना केलेली नाही. शहरातील प्रमुख रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघाताच्या घटना घडत असून या पार्श्वभूमीवर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील पारोळा रोड येथे रस्त्यावर भजन करत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. शिवसेनेने अनोख्या पद्धतीने केलेल्या या आंदोलनाचे नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. पुढील काही दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला.
आज आम्ही पारोळा रोड पवनपुत्र चौक ते पा- पारोळा चौफुलीपर्यंत झालेल्या अ, रस्त्याची दयनीय अवस्था वारं वारंवार निवेदन देऊनही या रस्त्याचं काम होत नाहीये. इथे या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे. असं वाटतं की चंद्रावर फिरतोय आपण. इथे दुर्घटना होत आहे, अपघात होत आहेत. इथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही. आज प्रशासनाला आम्ही इशारा देतो, जर येत्या आठ दिवसात जर यांनी या रस्त्याचं काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने होईल.